नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण indian एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या ईज ऑफ ट्रेड या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एकूण 75 अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. जर तुम्हाला या आर्टिकलमध्ये आणखी काही अवघड शब्द वाटत असतील तर त्यासाठी आम्ही उरलेले मीडियम शब्द आणि या व्हिडिओतील 75 अवघड शब्द या दोन्हींची मिळून 105+ शब्दांची एक फाईल बनवली आहे, जी की आपल्या Telegram चॅनलवर दिली आहे. जर का तुम्हाला ही फाईल हवी असेल तर तुम्ही ही फाईल डाउनलोड करून घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला हे आर्टिकल वाचण्यास चांगल्या प्रकारे मदत होईल. आज तुम्ही या व्हिडिओमधून जे काही नवीन शब्द शिकले आहेत असे जर तुम्हाला वाटत असेल तर त्यांचे स्पेलिंग आणि अर्थ कमेंटमध्ये लिहायला विसरू नका, जेणेकरून तुमचा त्या शब्दांचा सराव व्हावा, तुमची त्या शब्दांची चांगली प्रॅक्टिस व्हावी, ते शब्द तुम्हाला पाठ व्हावेत आणि तुमच्या लक्षातही राहावेत. त्याचप्रमाणे तुमची आजच्या शब्दाची चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस व्हावी म्हणून कम्युनिटी टॅबमध्ये प्रश्नाच्या स्वरूपामध्ये काही शब्द दिलेले आहेत. त्यामध्ये तुम्हाला 4 पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडायचा आहे. त्यामुळे तुमच्या स्पेलिंगमध्ये सुधारणा होतात आणि ती स्पेलिंग तुमच्या लक्षात राहते, ते शब्दही तुमच्या लक्षात राहतो. त्यामुळे ते प्रश्न नक्की सोडवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. Ease of trade, EASE ease, OF of, TRADE trade. Ease of trade म्हणजे व्यापार सुलभता किंवा व्यापार सुलभ करण्याची प्रक्रिया. Integrate, INTEGRATE, integrate म्हणजे एकत्र आणणे किंवा जोडणे. Global supply chains, GLOBAL global, SUPPLY supply, CHAINS chains. Global supply chains म्हणजे जागतिक पुरवठा साखळ्या. रिलॅक्स, RELAX, relax म्हणजे शिथिल करणे किंवा कमी कडक करणे. Non tariff barriers, NON non, TARIFF tariff, BARRIERS barriers. Non tariff barriers म्हणजे शुल्काशिवाय इतर अडथळे जे व्यापारावर मर्यादा आणतात. उदाहरणार्थ नियम, परवाने, प्रमाणपत्रे इत्यादी. टॅरिफ या शब्दाचा अर्थ शुल्क किंवा कर असा होतो. साइन्स, SIGNS, signs म्हणजे चिन्हे किंवा संकेत. थॉ, THAW, thaw म्हणजे तणाव कमी होणे किंवा नाते सुधारू लागणे.
Extremely critical, EXTREMELY, extremely, CRITICAL critical, extremely critical म्हणजे अत्यंत टीकात्मक किंवा खूप टीका करणारे. Negotiation, NEGOTIATION, negotiation म्हणजे चर्चा किंवा वाटाघाटी. To address, TO to ADDRESS address, to address म्हणजे सोडवण्यासाठी किंवा लक्ष देण्यासाठी. Led by, LED led, BY by, led by म्हणजे नेतृत्वाखाली. Trade representative, TRADE trade, REPRESENTATIVE representative, trade representative म्हणजे व्यापार प्रतिनिधी. ट्रेड या शब्दाचा अर्थ व्यापार असा होतो आणि रिप्रेझेंटेटिव्ह या शब्दाचा अर्थ प्रतिनिधी असा होतो. Hold talks, HOLD hold, TALKS talks, hold talks म्हणजे चर्चा करणे किंवा संवाद साधणे. Levied, LEVIED, levied म्हणजे लादलेले. लेव्हिड हा शब्द सहसा कर किंवा शुल्क यासोबत वापरतात. Remains in place, REMAINS remains, IN in, PLACE place, remains in place म्हणजे लागूच राहिले आहे. नाऊ बिगिनिंग टू शो म्हणजे आता परिणाम दिसू लागले आहेत. Shrimp, SHRIMP, shrimp म्हणजे कोळंबी. हा एक माशाचा प्रकार आहे. याचे जास्त प्रमाणात उत्पादन हे आंध्र प्रदेशमध्ये होते. Over a deal, OVER over, A DEAL deal, over a deal म्हणजे कराराबाबत. Lingers, LINGERS lingers म्हणजे लांबणे किंवा सुरू राहणे. Appearing confident, APPEARING appearing, CONFIDENT confident, appearing confident म्हणजे आत्मविश्वासपूर्ण दिसत आहे. Concluding, CONCLUDING, concluding म्हणजे अंतिम टप्प्यात येणे किंवा निष्कर्ष काढणे. Economic security, ECONOMIC economic, SECURITY security, economic security म्हणजे आर्थिक सुरक्षितता. Maximising, MAXIMISING, maximising म्हणजे जेवढे जास्त होतील तेवढे जास्त प्रयत्न करणे. Finalise, FINALISE, finalise म्हणजे अंतिम करणे. Welcome signs, WELCOME welcome, SIGNS signs, welcome signs म्हणजे स्वागतार्ह संकेत. Push to sign, PUSH push, TO to, SIGN sign, push to sign म्हणजे करारावर स्वाक्षरी करण्यासाठी प्रयत्न करणे.
Complemented, COMPLEMENTED, complemented म्हणजे पूरक केलेले किंवा साथ दिलेले. Liberalise, LIBERALISE, liberalise म्हणजे उदारीकरण करणे किंवा सुलभ करणे. Broader trade regime, BROADER, broader, TRADE trade, REGIME regime, broader trade regime म्हणजे व्यापक व्यापार व्यवस्था. Easing, EASING, easing म्हणजे सुलभ करणे. क्वालिटी कंट्रोल ऑर्डर्स याचा शॉर्ट फॉर्म QCO असा होतो. हे एक गुणवत्ता नियंत्रण एकक आहे. Ostensibly, OSTENSIBLY, ostensibly म्हणजे वरकरणी किंवा बाह्यतः. Quality of products, QUALITY, quality, OF of, PRODUCTS, products, quality of products म्हणजे उत्पादनाची गुणवत्ता. Protect consumers, PROTECT, protect, CONSUMERS, consumers, protect consumers म्हणजे ग्राहकांचे संरक्षण करणे. Tend to, TEND, tend, TO, to, tend to म्हणजे कल असणे किंवा बहुतेक वेळा तसे होणे. Act as, ACT, act, AS, as, act as म्हणजे म्हणून काम करणे. Lead to, LEAD, lead, TO, to, lead to म्हणजे कारणीभूत ठरणे. Higher costs, HIGHER, higher, COSTS, costs, higher costs म्हणजे जास्त खर्च. Covering, COVERING, covering म्हणजे व्यापणारे किंवा समाविष्ट करणारे. Notified, NOTIFIED, notified म्हणजे अधिसूचित किंवा जाहीर केलेले. Cover a range of goods म्हणजे विविध वस्तूंचा समावेश करणे. Majority, MAJORITY, majority म्हणजे बहुसंख्य. Issued, ISSUED, issued म्हणजे काढलेले. इशूड हा शब्द सहसा आदेश किंवा अधिसूचना यासोबत वापरतात. Recommendation, RECOMMENDATION, recommendation म्हणजे शिफारस करणे. Department for Promotion of Industry and Internal Trade हा एक भारताचा उद्योग आणि अंतर्गत व्यापाराला प्रोत्साहन देणारा विभाग आहे. Protectionist interventions, PROTECTIONIST, protectionist, INTERVENTIONS, interventions, protectionist interventions म्हणजे संरक्षणवादी हस्तक्षेप.
Space, SPACE, space म्हणजे जागा किंवा wow. Lobbying, LOBBYING, lobbying म्हणजे दबाव गटाचे प्रयत्न किंवा हितसंबंधी दबाव. फेल्ट, FELT, felt म्हणजे जाणवले. अक्रॉस, ACROSS, across म्हणजे सर्वत्र किंवा विविध ठिकाणी. Product categories, PRODUCT, product, CATEGORIES, categories, product categories म्हणजे उत्पादनांचे गट. Confederation of Indian Textile Industry हा एक भारतीय वस्त्र उद्योग महासंघ आहे. Reportedly, REPORTEDLY, reportedly म्हणजे वृत्तानुसार किंवा सांगितले जाते की. Pre budget memorandum, PRE pre, BUDGET budget, MEMORANDUM memorandum, pre budget memorandum म्हणजे अर्थसंकल्पपूर्व निवेदन. Impacting competitiveness, IMPACTING impacting, COMPETITIVENESS, competitiveness. Impacting competitiveness म्हणजे स्पर्धात्मकतेवर परिणाम करणारे. इम्पॅक्ट या शब्दाचा अर्थ परिणाम असा होतो आणि कॉम्पिटेटिव्ह या शब्दाचा अर्थ स्पर्धात्मक असा होतो. Raised the issue, RAISED raised, THE the ISSUE issue, raised the issue म्हणजे प्रश्न उपस्थित केला. Arguing, ARGUING, arguing म्हणजे मांडणी करणे. Input costs, INPUT input, COSTS costs, input costs म्हणजे कच्चा माल किंवा उत्पादन खर्च. Echoed, ECHOED, echoed म्हणजे प्रतिध्वनी केला किंवा समर्थन केले. इनपुट्स, INPUTS, inputs म्हणजे कच्चा माल किंवा घटक. Malign intervention, MALIGN malign, INTERVENTION intervention, malign intervention म्हणजे अपायकारक हस्तक्षेप. Deliberated, DELIBERATED, deliberated म्हणजे चर्चा केलेले किंवा विचारविनिमय केलेले. नॉन फायनान्शियल रेग्युलेटरी रिफॉर्म्स म्हणजे गैर आर्थिक नियमांमधील सुधारणा. Facilitate, FACILITATE, facilitate म्हणजे सोपे करणे किंवा मदत करणे. Integration, INTEGRATION, integration म्हणजे एकात्मता किंवा समाकलन.
ट्रान्सपरंट अँड प्रेडिक्टेबल रेजिम्स म्हणजे पारदर्शक आणि अंदाज करता येतील अशी धोरणे. Not to be subject म्हणजे बंधनकारक होऊ नये. Various forms, VARIOUS various, FORMS forms, various forms म्हणजे विविध स्वरूपे. लेबर अँड एन्व्हायरमेंटल स्टँडर्ड्स म्हणजे कामगार आणि पर्यावरण नियम. Resist, RESIST, resist म्हणजे प्रतिकार करणे किंवा थांबवणे. Temptation, TEMPTATION, temptation म्हणजे मोह किंवा आकर्षण. Adjudicator, ADJUDICATOR, adjudicator म्हणजे न्यायनिर्णय करणारा. Dumping, DUMPING, dumping म्हणजे बाजारपेठेत कमी किमतीत वस्तू विकणे. Complicate efforts, COMPLICATE, complicate, EFFORTS efforts, complicate efforts म्हणजे प्रयत्न कठीण करणे. धन्यवाद.